अरे आमच्या शेतकऱ्याच्या लग्न तुझ्या डोळ्यामध्ये खुपताय भाड खाऊ. ज्या वेळेस तुमच्या पोरांची लग्न फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होतात, वीस वीस पन्नास पन्नास कोटी तुम्ही लग्नावर खर्च करता, त्यावेळेस नाही दिसत तुम्हाला लग्न. अरे लाजा वाटू द्या जरा. ज्या जनतेसाठी तुम्हाला काम करायचे त्यांच्याच त्यांच्यावरतीच उलट्या टांगड्या करायला लागला तुम्ही, तर ही जनता तुम्हाला उलट करून जमिनीत गाडणार आणि हा माझा शब्द आहे.
मित्रांनो, हा पाटील भाऊ एवढं कशासाठी आक्रमक झाले असेल? तर तुम्हाला माहीत असेल, आपल्या राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे साहेब नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर भेट दिला आणि त्या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी मंत्रीसाहेबाला विचारलं की साहेब, तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी कधी करणार आहे? निवडणुकीच्या प्रचारात तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करूया, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करूया अशा प्रकारची घोषणाबाजी केली होती आणि आता सत्तेत आल्यानंतर जे सांगितलेले आहे ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, अशा प्रकारचं वक्तव्य आपल्या राज्याचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात. त्यावर त्या शेतकऱ्यांना उत्तर देताना आपल्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब म्हणतात,
ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर रेग्युलर असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेटत.
रेग्युलर का बरं भरायचं? पण सोसायटी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचंच नाही.
नाही नाही, त्या त्याला
त्यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात ते पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही. खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकणाच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी तर मी सांगतो नाहीये.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
अरे आमच्या शेतकऱ्याच्या लग्न तुझ्या डोळ्यामध्ये खुपताय भाड खाऊ. ज्या वेळेस तुमच्या पोरांची लग्न फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होतात, वीस वीस पन्नास पन्नास कोटी तुम्ही लग्नावर खर्च करता, त्यावेळेस नाही दिसत तुम्हाला लग्न. अरे लाजा वाटू द्या जरा. ज्या जनतेसाठी तुम्हाला काम करायचे त्यांच्याच त्यांच्यावरतीच उलट्या टांगड्या करायला लागला तुम्ही, तर ही जनता तुम्हाला उलट करून जमिनीत गाडणार आणि हा माझा शब्द आहे. कारण की तुम्हाला सुधरायला वेळच भेटत नाही. तुम्ही फक्त मजाक लावलाय. एक शिव्या देणार एक सावरणार, एक शिव्या देणार एक सावरणार.